नमस्कार मित्रांनो, आपल्या मुंबई शहरातील सर्व वाहतूक विभागांना पी एल सी प्लस कंपनीचे नवीन बॉडीवॉर्न कॅमेऱ्याचे वाटप करण्यात आलेले आहे. तर या बॉडीवॉर्न कॅमेरा कसा वापरायचा त्याबद्दल आपण माहिती पाहूया. प्रथम आपण बघू की हा पूर्ण बॉडीवॉर्न कॅमेऱ्याची किट आपल्याला देण्यात आलेली आहे. या किटमध्ये काय काय ॲसेसरीज आहेत ते आपण पाहू. तर बघा, या किटमध्ये एक बॉडीवॉर्न कॅमेरा दिलेला आहे. हा पी एल सी प्लस कंपनीचा लोगो इथे आहे. पी एल सी प्लस कंपनीचा हा बॉडीवॉर्न कॅमेरा दिलेला आहे. त्याबरोबर बघा, आपल्याला चार्जिंगसाठी एक चार्जर आणि यू एस बी केबल दिलेले आहे. त्यानंतर बघा, आपल्याला bodyworn camera shoulder mount करण्यासाठी एक शोल्डर माउंट क्लिप दिली आहे. त्यानंतर हा कॅमेरा आपण चेस्ट माउंट पण करू शकतो, त्यासाठी ही चेस्ट माउंट क्लिप दिलेली आहे. एक युजर मॅन्युअल दिलेला आहे. या युजर मॅन्युअलमध्ये हा बॉडीवॉर्न कॅमेरा कसा वापरायचा किंवा त्याचे फंक्शन कसे आहे याबद्दल माहिती दिलेली आहे. इथे बॉडीवॉर्न कॅमेऱ्याचे जे बटन्स आहेत त्या बटनांचे नाव आणि आतमध्ये बटनांचे फंक्शनिंग काय काय आहे त्याची माहिती दिली आहे. तसेच बॉडीवॉर्न कॅमेऱ्याचं स्पेसिफिकेशन म्हणजे याची बॅटरी किती चालते, याचा <clears throat> कॅमेऱ्याची लेन्स किती आहे, किती मेगापिक्सलचा कॅमेरा आहे, ही सगळी माहिती दिलेली आहे, ही आपण पाहू शकता. त्यानंतर एक डकिंग स्टेशन दिलेलं आहे. हे डकिंग स्टेशन आपण चार्जरला कनेक्ट केल्यानंतर, चार्जरला अशा पद्धतीने कनेक्ट केल्यानंतर हा कॅमेरा आपण या डकिंग स्टेशनमध्ये टाकूनसुद्धा चार्जिंग करू शकतो. विदाऊट डकिंग स्टेशनचा हा कॅमेरा चार्ज होतो. त्यासाठी आपण डायरेक्ट ही U S B cable <clears throat> connect करून कॅमेरा कनेक्ट केला की आपण अशाही पद्धतीने हा कॅमेरा चार्ज करू शकतो. तर U S B cable through आणि डकिंग स्टेशनचा वापर करून या दोन्ही प्रकारे आपण हा कॅमेरा चार्ज करू शकतो. आता आपण या कॅमेऱ्याचे फंक्शन पाहू. तर या कॅमेऱ्यामध्ये बघा, <clears throat> या बाजूला तीन बटन दिलेले. हे बटन आहे कॅमेरा ऑन करण्याचं, हे बटन आहे आपल्याला ऑडिओ रेकॉर्ड करायचा असेल त्यासाठी, हे बटन आहे आपल्याला आपल्या व्हिडिओची क्वालिटी म्हणजे व्हिडिओ फॉर्मॅट चेंज करण्यासाठी, हे बटन व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी, हे बटन फोटो घेण्यासाठी, हे बटन फ्लॅशलाईट चालू करण्यासाठी आणि हे बटन <clears throat> हे स्लॉट आपण ओपन केला तर या ठिकाणी आपण चार्जिंग केबल टाकून कॅमेरा चार्ज करू शकतो. आता आपण फंक्शन बघू कॅमेऱ्याचे. तर कॅमेऱ्याच्या वरती या दोन लाईट दिलेल्या आहे. जेव्हा केव्हा आपण <clears throat> camera चार्जिंगला लावू तर या लाईट रेड होतात आणि कॅमेरा चार्ज झाल्यानंतर ग्रीन होतात. आता बघा, या कॅमेऱ्याचा स्विच आपण तीन सेकंद जर होल्ड केला तर हा कॅमेरा ऑन होईल. ऑन झाल्यानंतर बघा इथं सातशे वीस पिक्सलची व्हिडिओ क्वालिटी रेकॉर्ड होईल. आपल्याला जर ती चेंज करायची असेल तर <clears throat> तर हे एफ एन नावाचं बटन दाबलं तर इथे बघा चारशे ऐंशी झालं. लो क्वालिटी ही एकदम हाय क्वालिटी. जेवढे हाय क्वालिटीचे व्हिडिओ बनतील तेवढी मेमरी पण जास्त जाईल. तर आपण सातशे वीसवरच ही सेट असू द्यायची आहे. त्यानंतर अठ्ठावीस जी बी याच्यात स्टोरेज आहे. इथं बॅटरी दिसते, किती बॅटरी किती पर्सेंट आहे. या ठिकाणी कॅमेऱ्याचे सिरियल नंबर टाकले जातील. इथं डेट आणि इथे टाईम आहे. आता आपल्याला एखादी गोष्ट रेकॉर्ड करायची असेल, ऑडिओ रेकॉर्डिंग, तर आपण हे बटन दाबायचं आहे. हे बटन दाबलं की इथं ऑडिओ रेकॉर्डिंग चालू झाली. बाजूला हे सेकंद पडतायत. आपल्याला जेवढा वेळ रेकॉर्ड करायचा आहे करायचं, आपल्याला रेकॉर्डिंग बंद करायची असेल तर परत हेच बटन दाबायचं. रेकॉर्डिंग बंद होईल आणि कॅमेऱ्यामध्ये सेव्ह होईल. आपल्याला जर एखादा फोटो घ्यायचा असेल तर बघा या बाजूला हा फोटोचा आयकॉन बनवलेला आहे. हा जर एकदा सिंगल क्लिक केला असा आवाज येईल क्लिकचा आणि फोटो घेतला जाईल. हा फोटो कॅमेऱ्यामध्ये सेव्ह होईल. आता आपल्याला एखादी व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची असेल तर हा व्हिडिओचं बटन दाबायचं आहे. दाबल्यानंतर व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू होईल. या इथे ब्राऊन कलरचा आयकॉन येईल आणि इथे टायमिंग सुरू होईल. आता ही व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू झाली आहे. जेव्हा केव्हा आपल्याला वाटेल की व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद करायची आहे, आपण पुन्हा एकदा व्हिडिओ रेकॉर्डिंगचं बटन प्रेस करायचं आहे. आता हे <clears throat> brown कलरचे मार्क निघून गेले, आपली व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद झाली आणि ही व्हिडिओ रेकॉर्डिंग कॅमेऱ्यामध्ये स्टोअर झाली. आता <clears throat> आपल्याला कॅमेऱ्याचे काही फंक्शन बघायचे असेल तर हे ओके बटन आहे. हे ओके बटन प्रेस केलं तर कॅमेऱ्याचे रेझोल्युशन, व्हिडिओ क्वालिटी यात काही चेंज करायचं नाही आहे, बट आपल्याला गरज पडली तर हे ब हा हे बटन फंक्शन वर नेण्यासाठी आहे, हे बटन खाली नेण्यासाठी. आणि आपल्याला जे फंक्शन करायचं आहे ते सिलेक्ट झालं, ओके बटन दाबलं की त्यावर आपल्याला काम करता येईल. बॅक एंडला येण्यासाठी आपण हे बटन प्रेस करायचं आहे. अशा पद्धतीने आपण पुन्हा कॅमेऱ्यातून बॅकला येऊ. आता जे व्हिडिओ आणि ऑडिओ रेकॉर्डिंग झालं आहे हे आपल्याला जर बघायचं असेल तर आपल्याला U S B cable record झालेले व्हिडिओ ऑडिओ आपल्याला जर बघायचे असतील तर आपल्याला कॅमेऱ्याचा हा जो चार्जिंग स्लॉट आहे इथं दिलेली यू एस बी केबल लावायची आहे. आणि या यू एस बी केबलचा हा जो दुसरा पार्ट आहे हा जो दुसरा पार्ट आहे हा आपल्याला आपल्या कम्प्युटरमधले लावायचा आहे. कम्प्युटरमध्ये लावल्यानंतर या कॅमेऱ्यात रेकॉर्ड झालेले जे व्हिडिओ आणि ऑडिओ असतील ते सर्व आपल्याला कम्प्युटरमध्ये बघता येतील, कॉपी करून ठेवता येतील, डिलीट करता येतील. कॅमेऱ्यात स्टोरेज जास्त झालं तर यातला डेटा कॉपी करून कम्प्युटरमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून कॅमेरा नेक्स्ट रेकॉर्डिंगसाठी फ्री राहील. आता बघा, या कॅमेऱ्यावर कुठेही या कॅमेऱ्याचा सिरियल नंबर लिहून दिलेला नाही. त्यामुळे काय अडचण येते की जेव्हा आपण कॅमेरा दुरुस्तीसाठी मल्टीमीडियाला जमा करतो तर तो एका सिरियल नंबरने जा जमा झाला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पुढे रिपेरिंगसाठी त्या सिरियल नंबरने पाठवता येईल आणि रिपेअर होऊन आल्यानंतर तो सिरियल नंबर कोणत्या डिव्हिजनचा आहे त्या डिव्हिजनला तो कॅमेरा परत करता येईल. पण प्रॉब्लेम असा आहे की या कॅमेऱ्यावर कुठेही सिरियल नंबर नसल्यामुळे आपण काय करायचं आहे की सर्व डिव्हिजनने जेव्हा आपल्याला कॅमेऱ्याची वाटप करण्यात येईल त्यावेळेस या बॉक्सवर या कॅमेऱ्याचा मॉडेल नंबर लिहिलेला आहे. बघा, हा मॉडेल नंबर आहे. याच मॉडेल नंबरचे कॅमेरे सग सर्व डिव्हिजनला वाटप करण्यात आलेले आहे. आणि आपल्याला जो कॅमेरा दिला त्याचा सिरियल नंबर बघा इथे खाली दिलेला आहे. तर आपण काय करायचं आहे की हा सिरियल नंबर या कॅमेऱ्यावर या कॅमेऱ्यावर जिथे आपल्याला रिकामी जागा मिळेल या ठिकाणी इथे एक व्हाईट स्टिकर लावायचं आहे. त्या स्टिकरवर आपल्या डिव्हिजनचं नाव लिहायचं आहे आणि नाव लिहिल्यानंतर हा जो सिरियल नंबर इथे दिलेला आहे तो सिरियल नंबर कॅमेऱ्यावर लिहायचा आहे. उद्या जाऊन हा बॉक्स आपल्याकडून मिसिंग झाला तरी या कॅमेऱ्यावर तो सिरियल नंबर राहिला पाहिजे, जेणेकरून <clears throat> पुढील देवाणघेवाण करण्यासाठी आपल्याला त्या सिरियल नंबरचा उपयोग होईल. कॅमेऱ्याचा वापर करताना जर आपल्याला काही अडचण येत असेल तर हा दुर्गेश मिश्रा हे कंपनीचे टेक्निशियन आहे, त्यांचा मोबाईल नंबर आहे eight zero seven six nine zero one two six zero. या नंबरवर कॉल करायचा आहे आणि आपली कॅमेऱ्याची काही अडचण असेल वापरासंबंधी तर ती त्यांना सांगायची आहे. त्याचबरोबर हा कॅमेरा जर नादुरुस्त झाला नादुरुस्त झाला तर आपल्या वरिष्ठांच्या पत्राने, वरिष्ठांच्या सहीचे पत्र असेल त्या पत्रामध्ये कॅमेऱ्याचा सिरियल नंबर जो इथे आपण चिटकवलेला असेल हा आपण चिटकवायचा आहे बॉक्सवरून घेऊन. तर या सिरियल नंबर आणि कॅमेरा दुरुस्तीचे कारण काय आहे असे पत्र त्या तयार करून हा कॅमेरा मल्टीमीडिया सेल येथे दुरुस्तीसाठी जमा करायचा आहे. दुरुस्तीसाठी जमा केल्यानंतर मल्टीमीडिया सेल कॅमेरा दुरुस्ती करून घेईल आणि वाहतुकीस विभाग वाहतूक विभागास परत देईल. कॅमेरा चार्जिंगबद्दल पुन्हा एकदा लक्षात घ्या की आपण या कॅमेऱ्याला चार्जिंगची पिन लावून, हे चार्जर लावून डायरेक्ट पण चार्जिंग करू शकतो. अदरवाईज आपण ही चार्जिंग पिन या डकिंग स्टेशनला लावून अशा पद्धतीने कॅमेरा चार्ज करू शकतो. या दोन्ही पद्धतीने आपण कॅमेरा चार्ज करू शकतो. P L C plus body worn कॅमेऱ्याचा हा जो व्हिडिओ आहे हा आपल्या वाहतूक विभागातील सगळ्या अंमलदारांपर्यंत पोहोचेल असे करायचे आहे, जेणेकरून सर्वांना हा कॅमेरा कसा यूज करायचा याबद्दल नॉलेज मिळेल. आपल्याला जर हा कॅमेरा शोल्डरला माउंट करायचा असेल तर ही शोल्डर माउंट क्लिप आहे, ती अशा पद्धतीने इथे फसवायची आहे. ती तीनशे साठ डिग्री अँगलमध्ये फिरते, तर आपण हा कॅमेरा आपल्या शोल्डरला माउंट करू शकतो. अदरवाईज जर आपल्याला कम्फर्टेबल वाटत नसेल आणि आपल्याला हा कॅमेरा चेस्टला माउंट करायचा असेल तर ही चेस्ट माउंट क्लिप आपण यूज करू शकता. त्यासाठी ही चेस्ट माउंट क्लिप इथे टाकायची आहे. इथे टाकल्यानंतर आपण ही पण तीनशे साठ डिग्रीत फिरू शकतो आणि आपल्या चेस्टला कॅमेरा माउंट करू शकतो.
हा पी एल सी कंपनीचा जो कॅमेरा आहे हा फोर जी नाही आहे. फोर जी मीन्स यामध्ये कोणतेही सिम कार्ड टाक टाकायची सुविधा नाही, ज्यामुळे हा कॅमेरा आपल्याला कंट्रोलला लाईव्ह दिसत नाही. त्यामुळे जर काही प्रॉब्लेम झाला, काही अडचण आली आणि आपल्याला असं वाटलं की आपल्याला व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला पाहिजे, तर आपण स्वतः मॅन्युअली व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची आहे आणि ही व्हिडिओ रेकॉर्डिंग आपल्याला कम्प्युटरमध्ये पाहता येईल. तर आपल्या सेफ्टीसाठी आपण स्वतः हे व्हिडिओ रेकॉर्डिंगचं बटन दाबून व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची आहे.